Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षक आणि वैज्ञानिक ही दोन व्यक्तिमत्व मला मोठी वाटतात. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त विशालजी लोंढे. प्रत्येक ठिकाणी महत्वाचा रोल पार पाडणारी जी दोन व्यक्तिमत्व असतात ती डॉक्टर, इंजिनियर. सगळ्यांपेक्षा मला जास्त खूप मोठी वाटतात ते आहेत शिक्षक आणि वैज्ञानिक, असे प्रतिपादन इतर मागास बहुजन कल्याण पुणे सहाय्यक संचालक समाज कल्याण पुणे सहाय्यक आयुक्त श्री विशालजी लोंढे यांनी निमगाव माळुंगी येथे केले. शिरूर तालुक्यातील निमगाव माळुंगी येथील श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्रीमती बबईताई टाकळकर प्राथमिक आश्रमशाळा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ लताबाई रामदास चव्हाण या एकोणचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर तसेच विद्यालयाच्या स्वयंपाकी श्रीमती सुमन उत्तम अळकुटे या एकतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्या. त्यानिमित्त शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी निमगाव माळुंगी येथील श्रीमती बबईताई टाकळकर प्राथमिक आश्रमशाळा या ठिकाणी त्यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विशालजी लोंढे बोलत होते. शिरूर तालुक्याचे माजी आमदार श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री सूर्यकांत काका पलांडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या या कार्यक्रमास निमगाव माळुंगी गावचे सरपंच बापूसाहेब काळे, पोलीस पाटील किरण काळे, संस्थेचे उपाध्यक्ष सुदामराव चव्हाण, सचिव कांतीलाल टाकळकर, शिवाजी चौधरी, रायचंद गव्हाणे, विजय रणसिंग, जयेश शिंदे, आश्रमशाळेचे माजी विद्यार्थी साहित्यिक नामदेवराव भोसले, सेवानिवृत्त प्राचार्य संजीव मांढरे, माजी प्राध्यापक मुंजाळे सर, काळूराम चव्हाण, शिवाजी रणसिंग, क्रीडा शिक्षक पै झेंडू पवार, दिलीप पवार, अर्जुन चव्हाण, बी डी पुंडे, अरुण गोरडे, प्रदीप पवार, चंद्रकांत चव्हाण, तुकाराम डफळ, मुळे मॅडम, उद्धव होलगुंडे, विजय जाधव, अरुणा जगदाळे, मंदाकिनी काळकुटे, संतोष करपे, संस्थेचे पदाधिकारी वाळके मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमॅन तसेच व्हाईस चेअरमॅन, आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते. समाज कल्याण पुणे सहाय्यक आयुक्त विशालजी लोंढे पुढे बोलताना म्हणाले, दोन चार पुस्तके वाचली आणि मी दहा बारा वर्षांपूर्वी अधिकारी झालो. आज अशा व्यक्तिमत्वांच्या सेवापूर्ती सोहळ्याला मला येण्याचं भाग्य मिळाले की ज्यांची सर्व्हिस माझ्या वयापेक्षा जास्त आहे. वैज्ञानिक आपल्याला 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 आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी ज्या आपल्याला माहिती नाही त्या प्रयोगांती आपल्या समोर आणून देतात. शिक्षक आमच्यासारखी ओढ्याकाठी फिरणारी झोपडपट्टीत जन्माला आलेली पोरं डायरेक्ट सहाय्यक आयुक्त बनवतात. शिक्षकांचं योगदान आमच्या जडणघडणीत असतं. तुमचे शिक्षक दिवस रात्र तुमच्यासाठी झटत असतात. तुम्हाला ज्या ज्या बाबी सांगितल्या जातात त्यांचं पालन करा. अध्यक्षस्थानावरून बोलताना शिरूर तालुक्याचे माजी आमदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री सूर्यकांत सूर्यकांत काका पलांडे म्हणाले, संस्थेच्या सेवानिवृत्तांनी केलेलं काम शिक्षण संस्थेच्या इतिहासातून कोणीही नाकारू शकणार नाही, काढू शकणार नाही. त्यांची सतत नोंद विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना, शिक्षण संस्थेला राहील. सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ लताबाई चव्हाण यांच्याबद्दल गौरवोद्गार काढताना माजी आमदार पलांडे म्हणाले, लताबाई कर्तबगार आहेत. लताबाई, तुम्ही केलेले परिश्रम, तुम्ही केलेलं काम खरोखरच आम्हा सगळ्यांना प्रेरणा देणारे आहे.
सरपंच बापूसाहेब काळे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढताना माजी आमदार पलांडे म्हणाले, सरपंच बापूसाहेब काळे हा आपल्या आश्रमशाळेतून पहिलीपासून दहावी पर्यंत शिकून गेलेला आहे आणि आता पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमध्ये तो प्राध्यापक आहे. हे काही लहान यश नाही. सरपंच बापूसाहेब काळे कार्यक्रमात बोलताना म्हणाले, छडी लागे छमछम, विद्या येई घमघम. छडीशिवाय मजा नाही, भीती असल्याशिवाय मजा नाही शिक्षणाला. संस्थेमधील निवड केलेले शिक्षक अतिशय गुणवान आहेत. अतिशय गुणवान शिक्षक या शाळेतून जात आहेत, निवृत्त होत आहेत, हे अतिशय दुःख होतोय. सत्कारमूर्ती सेवानिवृत्त मुख्याध्यापिका लताबाई चव्हाण आपल्या मनोगतात म्हणाल्या, या शाळेत काम करत असताना मला सर्वात पहिलं जाणवलं जी ही शाळा आहे नॉर्मल शाळेपेक्षा ही शाळा वेगळी आहे. या ठिकाणची असणारी जी मुले आहेत त्या पालकांनी आपल्या जबाबदारीवर ठेवले आहेत. या मुलांचं आरोग्य, शिक्षण, या मुलांवर होणारे संस्कार ही आपली जबाबदारी आहे. आश्रमशाळेचे माजी विद्यार्थी साहित्यिक नामदेव नामदेवराव भोसले, इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी आरती दत्तात्रय चौरे हिनेही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांनी ढोल लेझिमच्या निनादात फुलांची उधळण करत पाहुण्यांचं स्वागत केलं. विद्यार्थ्यांचे स्वागत गीत झाल्यानंतर समाज कल्याण पुणे सहाय्यक आयुक्त विशालजी लोंढे, माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे, सत्कारमूर्ती लताबाई चव्हाण यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सहाय्यक आयुक्त विशालजी लोंढे, माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे यांच्या हस्ते विद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ लताबाई रामदास चव्हाण तसेच श्रीमती सुमन अळकुटे यांचा सेवापूर्ती सत्कार करण्यात आला. राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका माजी संचालक पत्रकार विजय ढमढेरे तसेच पत्रकार निलेश जगताप यांचाही पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार आणि सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंदाकिनी काळकुटे यांनी केले. क्रीडा शिक्षक झेंडू पवार यांनी सूत्रसंचलन केले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर, जिल्हा पुणे.
वेळेला आपण ही बबईताई टाकळकर आश्रमशाळा सुरू केली. मी तालुक्याचा आमदार होतो ऐंशी सालामध्ये, तुम्ही मला निवडून दिलं होतं. आणि विधानसभेत गेल्यानंतर लक्षात आलं की निमगावमध्ये आपल्या भटक्या विमुक्त सम समाजाचे बऱ्यापैकी लोक राहतात, बऱ्यापैकी म्हणजे सायजेबल पंचवीस तीस टक्के तरी समाज साधारणपणे, इतका नसेल पण थोडा कमी जास्त इथं आहे. तर त्या खात्याचे मंत्री माझे मित्र होते, ते म्हटले पलांडे सर तुम्ही का नाही आश्रमशाळा काढत? म्हटलं काय करावं लागतं? म्हटलं काय नाही, पाच एकर जागा संस्थेकडे जर असली तर तुम्हाला आश्रमशाळा दिली. पाच एकर जागा असल्यावर आश्रमशाळा तुम्हाला दिली म्हटले, पण मला इकडे काटा आला ना पुंडे सर, पाच एकर कुठून आणायची, पाच एकर जागा आणायची कुठून? तर या गावचे माजी सरपंच त्यावेळचे आपल्या सगळ्यांचे आरजी काळे मामा, की रामचंद्र गेनूजी काळे माजी मामा, या सरपंचांनी आपल्या समोर माझ्या समोर तुम्ही आल्यावर त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं, मामा असं असं आहे, आश्रमशाळा आपण काढू शकतो पण आपल्याकडे जमीन नाही. ते म्हणले काका पुढच्या वेळेला या तुम्ही, आपण जमीन द्यायची व्यवस्था करू. आणि मी पुढच्या वेळेला आलो लोंढे साहेब, त्या काळे मामांनी या बबईताई टाकळकर आमच्या माता ज्या होत्या, त्यांचे पती युद्धामध्ये कामी आले होते, अपत्य नव्हतं, मोठ्या मनाच्या होत्या, माजी ग्रामपंचायत सदस्य होत्या त्या काळातल्या ग्रामपंचायतीच्या, त्यांच्याजवळ हा विषय काढला.
की असं असं आहे, आपण जर आश्रमशाळा काढली तर आपल्या गावामध्ये भटक्या विमुक्तांची मुलं शिकणार आहेत. एका क्षणाचाही विलंब न लावता बबईताई टाकळकरांनी स्वतःच्या मालकीची अकरा एकर जमीन म्हसोबा शिक्षण संस्थेला दिली. आयुष्यभर, आपण तर हे ब्याऐंशी त्र्याऐंशीचं सोडा, आयुष्यभर पिढ्यानपिढ्या कायमचे बबईताई टाकळकरांचं नाव या जगामध्ये राहील अशी व्यवस्था शिक्षण संस्थेनं केली. आणि मग जी आश्रमशाळा आपण इथं सुरू केली त्या आश्रमशाळेला दोन्ही ठिकाणी आपण प्राथमिकला आणि माध्यमिकला बबईताई टाकळकरांचं नाव दिलं. आणि दरवर्षी मग बजेटला बजेटला दरवर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेचं जे बजेट सरकारचं असतं त्याच्यामध्ये बबईताई टाकळकर आश्रमशाळा निमगाव म्हाळुंगी हे नाव शंभर टक्के असतंच, सरकारला ते कायम ठेवावं लागणार आहे. हे बबईताईंनी मोठेपणानं आपल्याला दिलेल्या देणगीला आलेलं गोड असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.